Vlog हाय कर हाय. ही आमची वंदुताई निंबवली. हाय. चला. नामदेव भावे वाली. गुड मॉर्निंग. तर आज पाचवा दिवस आणि बोल बोलता पाच दिवस कसे झाले समजले पण नाही. तर चला आता परत मोठ्या आईंच्या घरी जाते आणि मग तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवते काय काय चालू आहे. नामदेव भावे वाली. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीव लगा. ही आमची वंदुताई निंबवलीची. आता दर्शन करून ब्लॉग टाकीस तवर गौरी जातील.
या माझ्याकडे गौरी गणपती दर्शनाला. गौरी जातील. मग पुढल्या वर्षी या.
ऍड्रेस देऊन ठेव.
हो ना, टिटवाळ्याला.
तू केव्हा येशील आमच्या इथं?
तूच ये गणपती झाल्यावर जेवायला. मग शाकाहारी नाही जमत ना तुला म्हणून.
चल. ही आमची सुनीता वहिनी खांडवालची. हाय गाईज बोलते.
किचन मध्ये नाही, गणपती कोणचा आहे तो? नाही, आपलाच आहे हो.
ब्लॉग नुसत्या लास्तान पोरी. चला, माझा ब्लॉग बघता का? चला.
या घ्या.
हाय, कशी आहेस?
का बनवले? तू असतीलच जाशील का?
बुधवारी.
मी चाललो आता.
लगेच?
मग.
ये ना जागरणाला.
सो गाईज, आता जेवायला बसलेत सगळ्या, बसतील आता इकडे. भक्ती बसले इकडं इकडं वेगळं.
व्लॉग हाय कर, हाय हाय कर.
पिंकी, ते लाईटी बंद करा ना. याला गरमाई नाही ठेवायला सांगले, एसी बीसी फॅन जास्त नाही चालू ठेवायला.